ठाण्यातील टिपटॉप प्लाझा येथे ठाणे ट्रॅफिक पोलिसांद्वारे रोड सेफ्टी मिशन दोन हजार पंचवीसचं उद्घाटन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं उद्घाटन ठाणे police commissioner Ashutosh Dongre, Thane police joint commissioner Dnyaneshwar Chavan, उपायुक्त पंकज शिरसाट यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी नागरिक, विद्यालय, महाविद्यालयातील विद्यार्थी मोठ्या प्रमाणावरती येथे उपस्थित होते. सध्या तरुण बाईकस्वारांच्या अपघाती मृत्यूची संख्याही वाढली आहे. या अनुषंगाने ठाणे ट्रॅफिक पोलीस जनजागृती करण्याचा मानस करत आहेत. अनेक कार्यक्रम व योजना हाती घेण्यात आल्या आहेत. गेल्या वर्षभरात विना लायसन्स एकोणीस हजार एक तीनशे बारा केसेसची नोंद झालेली आहे. त्यामुळे पालकांनी अठरा वर्षाखालील मुलांना गाडीचा ताबा देऊ नये, असं आवाहन देखील वाहतूक पोलिसांनी केलं आहे. नियमांचं उल्लंघन करणारे विना लायसन्स चालकांवरती कठोर कारवाई करण्यात येणार आहे. तसेच अल्पवयीन वाहन चालकांसह पालकांवरही कारवाई केली जाणार असल्याची माहिती उपायुक्त पंकज शिरसाट यांनी दिली. तर या उपाययोजना रस्ता सुरक्षितता किंवा ट्रॅफिक डिपार्टमेंट हे रेग्युलेशन, एज्युकेशन आणि इन्फोर्समेंट या तीन गोष्टींशी जास्त निगडीत असून त्या विषयावरती जास्तीत जास्त लक्ष देऊन पुढील पावसले पुढील पावले उचलावीत. वाहतूक कोंडी ही आपल्या जॉग्रफिकल कंडिशनमुळे गर्दीच्या वेळी नागरिकांना प्रचंड वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागत आहे, असं देखील त्यांनी यावेळी म्हटलं. ठाण्यातील तीनहात नाका, नितीन कंपनी अशा ब्रिज चढणीला लेन कटिंग नाही तर जवळ अवजड वाहनं दहा नंतर सोडली जातात. अशा विविध कारणांमुळे शहरात वाहतूक कोंडीचा प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे.
हे बॉटल बॉटल
आणि त्याचबरोबर आपल्या सर्वांना खिळवून ठेवणारं आणि खास आकर्षण म्हणजे त्यांची वेशभूषा.
हा समोर.
असं हे ऍक्ट होतं. सर्व कलाकारांचं सर्वांच्या वतीने मनपूर्वक कौतुक.
एक मिनिट, एक मिनिट.
ये ना इथं पुढे ना जागा. Action.
Action.
One two three. Traffic. Yes. सरांना घे ना.
देशातल्या प्रत्येक नागरिकावर आणि त्यातील कायदा आणि सुव्यवस्थेवरही आपलं प्रेम असणं तितकंच गरजेचं आहे. मंडळी, पुढच्या भागाकडे आपण वळतोय. सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा इथे मी मनपूर्वक नाट्य आपल्यासमोर जनजागृती आणि समाज प्रबोधन कार्य समिती यांच्या वतीने सादर केलं जात आहे. जनजागृती व समाज प्रबोधन कार्य समितीचे सर्व कार्यकर्ते आणि सर्व कलाकार यांना विनंती करते.
हॅलो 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 हॅलो, थोडा आवाज वाढवा. Hello hello hello.
मी वेळोवेळी माझ्या भाषणात असेल आणि सगळ्यांना आवाहनही करतो की आपला साईड मिरर पेक्षा आपलं डोकं महत्त्वाचं आहे, पण तरीही त्या गोष्टीकडं बाईकस्वार जे संध्याकाळी किंवा दुपारी जातात, बाईकस्वार जे हायवेला चालतात ते त्याकडे दुर्लक्ष करतात आणि त्यांचा हेल्मेट जो आहे तो त्या साईड मिररवर ठेवतात आणि पुढचं ब्लाइंड स्पॉटमध्ये जर हेवी व्हेकलच्या ब्लाइंड स्पॉटमध्ये आपण वाहन चालवलं तर आपण निश्चित आपल्या मृत्यूला आव आव्हान देत आहे किंवा त्याला निमंत्रण देत आहे. आपण सर्व पालकांना आणि त्यांना शाळेत आणि इतर ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी हा एज्युकेशनचा भाग आहे, तर त्याच्यात आपण एन्फोर्समेंट पण करत आहोत. विदाऊट विदाऊट लायसन्स जर आपण बघितले तर मागच्या वर्षी जवळपास एकवीस एकोणीस हजार तीनशे बारा केसेस आपण लास्ट इयर केल्या होत्या विदाऊट लायसन्सच्या. तरीही लोकांना समजत नाहीये. मी आपल्या माध्यमातून सर्व पालकांना आव्हान करू इच्छितो की कृपा करून आपल्या अठरा पेक्षा कमी वयाच्या आणि ज्याच्याकडं लायसन्स नाही त्याला आपण वाहन आपलं त्याच्या ताब्यात देऊ नये. अगर दिलं आणि त्याच्याकडनं अपघात झाला तर आपल्यावरही गुन्हा दाखल होणार आहे.